नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल ताईसाठी, एक स्माईल युनिवर्ससाठी आणि एक स्माईल स्वतःसाठी. स्वतःसाठी सुद्धा स्माईल देत जा, कारण आपल्यासाठी काहीतरी महत्त्वाचं करणं किंवा आपल्यासाठी वेळ देणं हे अतिशय गरजेचं आहे. तर चला, रक्षाबंधनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक भावा बहिणीचं नातं हे घट्ट राहावं आणि प्रेमाचं राहावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज असे योग आलेले आहेत की आज श्रावणातला सोमवार पण आहे, रक्षाबंधन पण आहे, फुल मून पण आहे, वर त्याच्यामध्ये राजयोग सुद्धा तयार होत आहेत. असे बरेच सारे योग आज तयार होत आहेत. प्रत्येक योग कुठल्या ह्याच्यात गेला, काय गेला हे सगळं सांगत बसण्यापेक्षा तीन योग हे सुंदर तयार होत आहेत आज. आणि त्यात सोमवार आहे, पौर्णिमा आहे, म्हणजे चंद्र, हे सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आपल्या एकत्र झालेल्या आहेत. तर त्यासाठी काय उपाय करू शकतो आपण हे आपण बघूया आता. तर सगळ्यात आजचा चांगला उपाय आहे तो म्हणजे तुम्हाला दुःख, रोग, दारिद्र्य, टेन्शन, मानसिक टेन्शन, मानसिक विकृती किंवा झोप न लागणं, काहीही या गोष्टी मनाशी ज्या धरलेल्या गोष्टी असतात त्या सगळ्या गोष्टी आणि वर आर्थिक प्राप्ती, संतती प्राप्ती, सगळ्या आपल्या ज्या मनुष्याच्या आयुष्यात जेवढी दुःख आहे त्या सगळ्या दुःखांवर एकच रामबाण आज उपाय तो आहे, तो म्हणजे आजच्या सोमवारी, आजच्या पौर्णिमेला, आजच्या रक्षाबंधनाच्या दिवशी, आजच्या भाग्यकारक योगाच्या दिवशी, आजच्या सगळ्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता आपलं जेवढं वय आहे, आपलं जेवढं वय आहे तेवढी बेलाची पाने महादेवाच्या पिंडीवर वाहणे हा सगळ्यात रामबाण उपाय आहे. प्रत्येक पानाबरोबर तुम्ही तुमच्या इच्छा बोलू शकता की तुमच्या आयुष्यामध्ये काय काय तुम्हाला हवं आहे. त्याच्यानंतर बाहेर येऊन युनिवर्सला thank you बोला आणि युनिवर्समध्ये या सगळ्या अफर्मेशन सांगा ज्या तुम्हाला हव्या आहेत त्या नेहमीच्या ह्याच्यामुळं. आता ज्यांनी विशीट बॉक्स घेतला आहे, आज फुलमूनमध्ये विशीट बॉक्स ज्यांच्याकडं आहे त्यांच्यासाठी त्यांनी आपल्या आपल्या विशीट बॉक्समध्ये जर तुमची ह्याच्यातली कोणती विश पूर्ण झाली असेल तर ती काढून टाका, नसतील झाल्या राहू द्या, नवीन इच्छा घालायच्या असल्या ह्याच्यामध्ये घाला. विशीट बॉक्सला चारी बाजूनी आरसा असतो, वर ह्याच्यावर चारी बाजू, आठी बाजूनी किंवा दाही बाजूनी पैसा खेचला जाईल किंवा तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील अशी रेकी ह्याला दिली जाते. तर विशीट बॉक्स हा फुल मूनमध्ये पाऊस नसेल तर थोडा वेळ तरी ठेवायला अजिबात विसरू नका. सेलेनाईटचा ट्रे ज्यांनी ज्यांनी घेतला आहे किंवा ज्यांना घ्यायचा आहे त्यांना आजच्या योगासारखा योग नाही, कारण मी स्वतः पण सेलेनाईटला आज रेकी करणार फुल मूनमध्ये. त्यामुळे सेलेनाईटचा प्लेट जर कोणाला अजून ट्रे कोणाला घ्यायचा असेल तर छोटीशी आशाच्या नंबरवरती नक्की मला आज चौकशी करा की कितीला आहे, काय आहे, किंवा विजिट बॉक्ससुद्धा तुम्ही विचारू शकता. तर ज्यांच्याकडे आहे सेलेनाईट प्लेट त्यांनी सुद्धा त्याच्यावर अफर्मेशन आपण छान छान दिलेले आहेत, तर ते सुद्धा थोडा वेळ आज फुलमूनमध्ये ठेवा. आपली सगळी ब्रेसलेट, आपली सगळे क्रिस्टल हे फुलमूनमध्ये ठेवा. आपली पाण्याची बॉटल, ही बॉटल भरून फुलमूनमध्ये ठेवा आणि ते पाणी सगळं प्या असं नाही, ते पाणी वेगळ्या बॉटलमध्ये भरून नीट ठेवा आणि काही काही वेळेला ते पाणी वापरा किंवा शेवटच्या सोमवारी त्याच पाण्याचं बर्फाचं शिवलिंग तयार करा, ते इच्छापूर्ती शिवलिंग तयार होईल आणि मग त्याच्यावर तुम्ही पूजा करू शकता. त्याचप्रमाणे आजच्या भाग्यकारक योगावर तुम्ही लक्ष्मी पिरॅमिड खरेदी करू शकता. आता लक्ष्मी पिरॅमिड दोन ह्याची आपल्याकडे येतात, एका ह्याच्यात येतात गोमती चक्र, एका ह्याच्यात येतात आपल्याला लक्ष्मी कवडी. तर दोन्ही ह्याच्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीची हे असते. तर लक्ष्मी पिरॅमिड आज तुम्ही खरेदी करू शकता, कारण या योगावर, या फुल मूनवर रेकी होणं अतिशय भाग्याचं लक्षण आहे. त्याचप्रमाणे पायराईटचं पिरॅमिड, पायराईटरी पिरॅमिड सुद्धा याच प्रकारे फुलमूनमधली रेकी याला अतिशय महत्त्वाची असते. तर तुम्ही आज ह्याचं बुकिंग करू शकता. तर हे काही आयटम आहेत जे आपल्याला धनाकर्षित करून घेण्यासाठी, सुखाकर्षित करून घेण्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्याचबरोबर ब्रेसलेट ते सुद्धा तुम्ही आज घेऊ शकता. सरस्वती क्रिस्टल असो, 520 राजा असो, फुल मून आणि क्रिस्टल यांचं फार मोठं नातं आहे, त्याच्यामुळं आणि वर आज त्याच्याबरोबर भरपूर काही योग सुद्धा आहेत. तर आजच्यासारख्या रेकीला हे नाही. तर ज्यांचं नशिबात असेल त्यांना मी आज उत्तर देईल, ती लोक आज पैसे पे करतील आणि त्यांची रेकी आज रात्री होईल. तर ज्यांना कुणाला ह्यातलं काही घ्यायचं असेल त्यांनी जरूर घ्या. ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत क्रिस्टलच्या राख्या या 20च होत्या आणि ऑनलाईनमध्येच मी नावं घेऊन लगेच सांगितलं होतं की पेमेंट डन झालेलं आहे, ह्याच्या पुढं मिळणार नाही. त्यामुळं ज्यांच्या होत्या, ज्यांचं पेमेंट डन होतं पहिल्यांदा, त्या सगळ्यांना राख्या मी पाठवलेल्या आहेत. ही राखी पुढच्या वर्षीपर्यंत कधीही बनणार नाहीये. आता या वर्षी तुम्ही खूप जणींनी मागितली तर आपण पुढच्या वर्षी जास्त राख्या तयार करू. राखी ही राखीच्या दिवशीच तिला महत्त्व आहे, त्याच्यानंतर 8 दिवसानं मुहूर्त काढून द्यायचा, त्याच्यानंतर बनवायची, किंवा ज्या पावर आम्ही त्याला दिल्या त्या पावर निसर्गामध्ये परत परत येत नाही, त्या वर्षातनं एकदाच येतात. त्यामुळे राखी आता कुणाला मिळणार नाही, तर आपण राखी ही पुढच्या वर्षी पुन्हा तयार करूया. तर चला, अजून काम भरपूर आहे. आज काय सुट्टी आहे कुरिअरला, पण उद्या बरेच कुरिअर बाहेर निघतील आणि लवकरात लवकर ताई तुमची लाईव्ह यायचा प्रयत्न जरूर करेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. पण या वस्तू हव्या असतील आणि आजची रेकी हवी असेल आणि दिले सगळ्या सांगितलेल्या रेमेडी आठवणीनं लक्षात ठेवा. ज्यांना काही हवं असेल तर वरती दिलेल्या नंबरवरती मला विचारा, मी आहे, ऑनलाईनच आहे. जर तुमच्या नशिबात असेल तर नंबर लागेल आणि मी तुम्हाला किंमत सांगेल आणि तुम्हाला त्याची रेकी सुद्धा मिळेल. तर चला आजचा व्हिडिओ इथेच बास करूया. पुन्हा एकदा रक्षाबंधनाच्या आणि श्रावणी सोमवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला परत भेटूया.
दुसऱ्या व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत ओम नमः शिवाय.